हॅलो, मी अंजली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण इडलीपासून एक नवीन पदार्थ बनवणार आहे. आपण इडल्या तर आपल्याकडे नेहमीच करतो आणि त्यातील आपल्याकडे काही इडल्या शिल्लक पण राहतात. तर त्या शिल्लक इडल्यांपासून मी तुम्हाला एक नवीन पदार्थ कसा बनवायचा ते आज दाखवणार आहे. त्यासाठी आता आपल्याला आधी बटाट्याचं एक स्टफिंग बनवून घ्यायचं आहे. पॅनमध्ये तेल टाकून त्यामध्ये क्रश धने, इथे बडीशेप टाकायची, बारीक चिरलेली आपल्याला इथे मिरची टाकायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यावर त्यामध्ये आपल्याला आता उभा चिरलेला एक कांदा टाकायचा आहे, तो पण व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचा. नंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे, नंतर हळद आणि परत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये आपल्याला उकळलेले बटाटा टाकायचा आहे. मी थोडा हाताने तो मॅश करून घेतलेला आहे, तो व्यवस्थित आपल्याला मिक्स करून त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि कोथिंबीर टाकल्यावर व्यवस्थित मिक्स करून इथे आपलं बटाट्याचं स्टफिंग तयार झालं आहे. आता आपण एक बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी आपल्याला इथे एक बाऊल लागेल. बाऊलमध्ये आपल्याला आधी बेसन घ्यायचं आहे, नंतर आपल्याला रवा टाकायचा आहे त्यामध्ये आणि थोडंसं आपल्याला इथे तांदळाचं पीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ, थोडीशी इथे हळद आणि हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून व्यवस्थित आपलं आता हे मिक्स झाल्यावर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून परत आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे थोडं थोडं पाणी टाकून एक सेमी थिक बॅटर बनवून घ्यायचं आहे. इथे आपलं बॅटर तयार आहे आणि मी बॅटर बनवायसाठी वन फोर्थ कप आणि थोडंसं इथे पाण्याचा वापर केला आहे आणि आपल्याला या पद्धतीचं बॅटर इथे तयार करून घ्यायचं. त्यानंतर आपण जे स्टफिंग बनवून ठेवलं होतं बटाट्याचं त्याच्या आपल्याला टिक्क्या बनवून घ्यायच्या आहे. तर आता आपण टिक्की बनवून घेऊया. त्यासाठी आपल्याला बटाट्याच्या सारणाचा एक बॉल करून नंतर आपल्याला दोन्ही हाताच्या मध्ये त्याला दाबून त्याची आपल्याला टिक्की बनवून घ्यायची आहे. या पद्धतीने मी दुसरी पण टिक्की बनवून घेते. त्यानंतर आपल्याला इडल्याचे दोन भाग करायचे आहे मधून कापून आणि व्यवस्थित सारखे आपले दोन भाग झाले पाहिजे असे आपल्याला इडलीचे दोन भाग करून घ्यायचे आहे. दुसरी इडली पण इथे कापून घेते. दोन्ही इडल्या आपल्या कापून झाल्यावर आपल्याला त्यामध्ये आपण जे टिक्की बनवून घेतलेल्या होत्या आता आपण त्यामध्ये आधी स्टफ करून घेऊया. आपल्याला या पद्धतीने इडलीवर टिक्की ठेवायची आहे आणि इडलीच्या आकारामध्ये आपल्याला टिक्की सेट करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला त्यावर इडलीचा दुसरा भाग ठेवायचा आणि बटाट्याचं सारण आपल्याला व्यवस्थित त्या इडलीमध्ये सेट करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने मी दोन्ही इडल्या तयार करून घेतल्या. आता आपण जे बॅटर बनवून ठेवलं होतं त्यामध्ये आपल्याला इडली डीप करून आपल्याला डीप फ्राय करायचं आहे इथे. आणि तेल आपल्याला छान गरम करायचं आधी हाय फ्लेमवर, नंतर फ्लेम लो करून त्यानंतर आपल्याला त्यामध्ये बॅटरमध्ये डीप केलेला इडली वडा टाकून झाऱ्याने त्यावर हळूहळू तेल टाकायचं आधी आणि नंतर थोड्या वेळाने त्याला आपल्याला पलटवून त्याला दोन्ही साईडनी आपल्याला गोल्डन ब्राऊन आणि छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला त्याला तळून घ्यायचं आहे. आणि इथे वडा आपल्याला लो फ्लेमवरच व्यवस्थित छान तळून घ्यायचा आहे. इथे आपला वडा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण तो एका प्लेटमध्ये आधी ट्रान्सफर करून घेऊ आणि त्यानंतर मी याच पद्धतीने दुसरा वडा पण तळून घेते. या इडली वड्यामध्ये तुम्हाला दोन डिशची टेस्ट एकाच डिशमध्ये तुम्हाला टेस्ट करायला मिळेल, आलू वडा आणि इडलीची. तुम्ही हा वडा नक्की करून बघा. आणि या इडली वड्यासोबत खोबऱ्याची चटणी आणि टोमॅटो केचप खूप छान लागते, तुम्ही एकदा टेस्ट करून बघा. इथे आपला वडा तयार झालेला आहे. आता आपण तो एका डिशमध्ये ट्रान्सफर करून वडा सर्व करूया.